काल जी काही घोषणा केलेली आहे वन नेशन वन इलेक्शन हे दोन हजार एकोणतीस साली एकत्र निवडणुका घेतली जे नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकले बर मुंबई महानगरपालिकेसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊ शकत नाही जम्मू काश्मीर जसे राज्य सारख्या राज्यात तीन तीन वर्ष निवडणुका घेऊ शकते नाही मणिपूरला जे सरकार पळून जात आहे त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंडा आणावा हे जरा आश्चर्यकार आहे लोकशाहीला हिंदुस्थान हा एक मोठा देश आहे महान देश आहे प्रचंड लोकसंख्या अनेक राज्य आहे त्या राज्यामध्ये विविधता आहे भाषा आणि प्रांत वेगळे आहे संस्कृती वेगळ्या हवामान प्रत्येक राज्यातलं बंदच घटनाकारांनी हिंदुस्थानच्या संविधानकारक